येळ्ळूर शिवारातील गोरगरीब शेतकऱ्यांची एका राजकीय दबावाखाली जागा हडप करून त्या भागातील कार्यकर्त्यांनी जाब विचारायला गेला असता त्यांच्यावर तलवारीने हल्ला करून जखमी केल्याची घटना सोमवारी घडली. यामध्ये दर्शन पाटील हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या हातावर हल्ला करण्यात आला आहे. जखमी युवकावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने त्या भागातील शेतकऱ्यांनी आज बुधवारी सकाळी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करून आपल्याला न्याय मिळवून द्यावा यासाठी निदर्शने करून निवेदन सादर करण्यात आले. राजकीय दबावाखाली या भागातील अरुण पाटील, सुभाष चौगुले, रोहित बस्तवाडकर, सुभाष यांनी हा हल्ला केला असल्याची तक्रार करण्यात आली. हा गुन्हा केलेल्या युवकाने पायाने अधू असलेल्या वृद्धाने आपल्यावर हल्ला केल्याचे खोटे गुन्हे ग्रामीण पोलीस स्थानकात दाखल करण्यात आले आहे. अशी तक्रार पोलीस उपायुक्त जगदीश रोहन यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली असता पोलीस उपायुक्तांनी यावर कारवाई करून हल्ला केलेल्या आरोपींना अटक करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. यानंतर शेतकऱ्यांनी या कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा वळवून जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची भेट घेऊन खोटे कागदपत्रे करून आपल्या शेतजमिनी राजकीय दबावाखाली हडप करून आपल्यावर हत्याराने हल्ला करण्यात आल्याची तक्रार निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी अशा लोकांच्यावर कारवाई करून तुम्हाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन देण्यात आले.
ಅಂತ ಹೇಳಿದ. ಆ ಮನುಷ್ಯ ಏನು ಮಾಡಿದನು, ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಕಾಗದ ದಾಖಲು ಮಾಡಿ ಹೆಸರ ಮೇಲೆ ತಮ್ಮ ಹೆಸರ ಮೇಲೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಾರ ರೈತರ. ಬ ಕೆಲವು ಭಾಳ ರೈತರು ಅದಾರ್ರಿ ಸರ.
ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ಪ್ರಕರಣಗಳು ಹಂಗ?
ಸರ್ ಈಗ ಮೂರು ಬಂದಾವ, ಇದ್ರಕ್ಕಿಂತ ಪೈಲ ಹತ್ತು ಹನ್ನೊಂದರ ಅದಾವ್ರಿ. ಮತ್ತೇನ ಆಗೈತ್ರಿ ಸರ, ಅವ್ರ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಮ ನನ್ನ ಭೂಮಿ ತಗೊಂಡ್ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಹೋಗಾರಲ್ಲ ಹೋಗಾರ ಅವ್ರ ಯಾಕಪ್ಪ ನನ್ನ ಭೂಮಿನಾಗಿ ನೀ ಯಾಕೆ ತಗೊಂಡೆ ಅಂತ ಹೇಳಾರ. ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ರೈತರ ಹುಡುಗರ್ಗನ ಅವ್ರು ಹೊಡೆದಾರು. ಮತ್ತು ಹೊಡೆದ್ಮೇಲೆ ಹೇಳತ್ತಾರ, ಏನು ಮಾಡಿದಾರು, ನಾವು ಹುಡುಗರು ರೈತರಲ್ಲಿ ನಂತರ ರೈತರಲ್ಲಿ ನಾ ರೈತರಿಲಾಗಿರ್ತೇನೆ, ರೈತರೆಲ್ಲ ನೈಂಟಿ ಫೈವ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ರೈತರನ್ನ. ಮತ್ತು ಹುಡುಗರು ಅವ್ನು ಕೇಳಕ್ಕೆ ಹೋಗಿದಾನ, ನಮ್ಮ ಭೂಮಿ ಅವ್ರ ರೈತರ ಭೂಮಿ ಯಾಕೆ ತಗೊಂಡಪ್ಪ ಅಂತ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡಿದಾನ. ಮತ್ತು ತಾವನ ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿದಾನ. ಮತ್ತು ನಾವು ರೈತಗಲ್ಲಿ ಟೈಗರ್ ಗ್ಯಾಂಗ್ ಅಂತ ಹೇಳಿದಾನ್ರಿ ಅವ.
ಈಗ ನನಗೆ ಎರಡು ಪ್ರಶ್ನೆ.
ಹಾಂ ಹಾಂ
ಈ ಮೂರು ಪ್ರಕರಣಗಳು ನೀವು ನನಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಡ್ತೀರಲ್ವಾ?
ಹಾಂ ಹಾಂ ಹೌದ್ರಿ ಹೌದ್ರಿ.
ಈಗ ಜನರು ಹಿಂಗ್ ಪ್ರಕರಣ ಆಗೋದು ನೋಡಿನೂ ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಹೋಗಿ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಆಫ್ ಸೇಲ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ?
ಹಾಂ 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 ಸರ್ ನೋಡ್ರಿ, ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಮಾಡಿದಾರೆ, ಎಲ್ಲ ಮಾಡಿದಾರ.
ಆ ಪೊಲೀಸ್ ಅವ್ರ ಜೊತೆ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಹಾಗೂ ಸಬ್ ರಿಜಿಸ್ಟ್ರಾರ್ ಜೊತೆನೂ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಮಾಡ್ರಿ, ಹೋ ಮಾಡ್ರಿ ಮಾಡ್ರಿ ಸರ್.
ಈ ಮೂರು ಇಲಾಖೆ ಸಾಕು.
ಹಾಂ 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 ಹಾಂ
ನಾನು, ಪೊಲೀಸ್ ಮತ್ತೆ ಸಬ್ ರಿಜಿಸ್ಟ್ರಾರ್, ನಾವು ಮೂರು ಜನ ಸೇರಿ ಇದನ್ನು ಹೆಂಗ್ ಟ್ಯಾಕಲ್ ಮಾಡಬೇಕು ನಾನು ಸ್ಟಡಿ ಮಾಡಿದ ನಂತರ ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಗೂ ಹೇಳ್ತೀನಿ.
ಹಾಂ ಮತ್ತು
पाटील, सयाजी दत्तात्रय पाटील.
ಹಾಂ ಪೂರ सांगा. हां सांगा पुरी माहिती सांगा.
हा, माहिती आहे, सर्वे नंबर सातशे नव्याण्णवमध्ये आहे. ते आमच्या या काकूची जमीन ते आम्ही खरेदी करून घेतली. त्यानंतर तीनशे पंचवीस आम्ही घेतली. घेऊन जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाले ती जमीन आमच्याच कब्जात आहे. तो करतोय, दादागिरी करतोय.
फुकट आम्हाला चालत म्हणजे मुलांना मला असं करायचं नाही हो.
नाव सांगा त्याचं.
त्याचं
अरविंद पाटील. आमच्या मुलांना बघा फार त्रास देतो. आम्ही शेती घेऊन बत्तीस वर्ष झाली, एक बाजूची तीस गुंठे घेऊन आणि इकडची चोवीस गुंठे घेऊन अठरा सालमध्ये घेतली होती.
जमीन आमच्या जमीन.
आणि तो आपले ह्यांच्या आमच्या मालकांच्या नावावरचं नाव काढून आपलं नाव पैसे देऊन ह्याला तहसीलदारला, सरकारला आणि ह्याला तलाट्याला पैसे देऊन आपले ह्यांचं नाव करू कमी करून सयाजी पाटलाचं नाव कमी करून आपलं नाव लावून आमच्यावर दादागिरी करून बोर्ड लावून गेलाय आणि आम्हाला मारभाडू करायला सांगितलंय त्या कुठल्या माणसा पोली ह्यांना मुलांना.
ಇವ್ರಪ್ಪ ಇವ್ರ ಮೇಲೆ ಕೇಸ್ ಹಾಕಿದಾರ್ರಿ.
हा हा आणि पिकात हा
आता जखमी मुलं आहे ते फार चांगलं आहे हो. जखमी मुलाचं हॉस्पिटल फार चांगलं आहे म्हणून त्याला
शंभर दीडशे मुलं आलेली बघा ती. आणि आमच्या मुलांना पण मारलेत नाही, आता गुंड सोडले म्हणजे माझ्या मुलांना मारायला तिघांना पण.
अरे
अकरा साडे अकरा पावणे बारा वाजता
ಇವ್ರು ಹೊಡೆದಾರ ಅಂತ ಹಾಕಿದಾರ ತಲವಾರ್ಲಿ ಇವ್ರು ಹೊಡಿತಾರ.
अं, परशुराम पाटील आणि मी, मला पण मारले तिने.
ಹಾ. थांबा थांबा, उभे राहा. ए, खुर्ची खुर्ची खुर्ची.
आणि विकास पाटील आणि जोशना पाटील.
सर.
हा, जखमी नाही, आम्ही हॉस्पिटलला जाऊन आलो. जखमी आहे दर्शन पाटील जखमी आहे.
इथे दर्शन पाटील
हा, ऍडमिट आहे तो.
ऍडमिट आहे.
ते माझ्या मालका खरेदी केल्याने हो लेख हो.
हं. हां. हां. हां.
तिथं सगळं संरक्षण केलो शेताबद्दल.
हां. हं, काय झालं आहे?
शेत दादागिरी करून अरविंद पाटलांनी घेतल्या.
दादागिरी करून भाऊबंद एक दोन हात त्यांनी विरोधपणा करून माझ्या पोरासनी हो प्रसंग दिल्याने त्यांनी
हं.
अरविंद पाटील,
सांगतो
हं.
अरविंद पाटील म्हणून सांगा.
शेतात
कुणाला?
नात नातवासा म्हणून सांगा.
गवतास गेला माझा नातू, दोघा नातू माझे गवतास गेले, तिथे मारले
हं.
पाटील, परशुराम पाटील आणि परशुराम पाटील म्हणा.
विकास पटेल आणि परशुराम पटेल, अरवम पटेल म्हणून तिकडे आहे त्या त्यानं मारले.
दान द्या.
हां, सांगोसाठी येलोय.
हं.
हां, ऐकोशाने आले. माझं सगळं का हाय ते बाबा माझ्या तुमच्याकडे हाय, माझ्या पोरासनी मोकळा करा, एवढी माझी विनंती.